कत्तलीसाठी नेत असलेल्या गोवंशांना पोलिसांनी दिले जीवनदान. अकोला जिल्ह्यात येत असलेल्या मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम माना येथे अनेक वर्षांपासून गोवंश मांस विक्रीचा धंदा जोरात सुरू आहे. शासनाने गोवंश मांसाची विक्री करण्यासाठी प्रतिबंध केला असताना सुद्धा खुलेआम मांस विक्री होत असल्याने नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे. या प्रकरणी माना पोलिसांनी दोन गोवंश जनावरांना आरोपीच्या ताब्यातून मुक्त केले असून यातील आरोपी मोहम्मद शारिक शेख अकबर कुरेशी, वय 40 वर्ष, राहणार माना याला माना पोलिसांनी अटक केली असल्याचे समजते. शासनाने गोवंश तस्करीवर बंदी आणली असून अद्यापही गोवंश तस्कर हे राजरोसपणे माना व माना परिसरात मांस विक्रीचा व्यवसाय करीत असल्याचे गावात जनमानसात चर्चेला उधाण आले आहे. दररोज गोवंशांची तस्करी करून त्यांचा मांस विक्रीचा धंदा परिसरात जोरात सुरू असून या संबंधित प्रशासन मात्र कुंभकर्ण झोपेत असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. या वैध धंद्यांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करण्याची मागणी या निमित्ताने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.